आत्ताची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेनंतर महिलांसाठी आणखीन एक नवीन योजना. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अनेक वेगवेगळ्या योजना राबवत आहे. सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. त्याच दरम्यान आता महिलांसाठी आणखी एक योजना राबवण्यात आली आहे. काय आहे राज्य सरकारची नवीन योजना, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. राज्यात सर्वत्र चर्चेत असलेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी लाखो महिलांनी अर्ज करून योजनेचा लाभ देखील घेतला आहे. सरकारच्या या योजनेचे महिलांकडून कौतुक करण्यात येत आहे. या योजनेचे श्रेय प्रत्येक पक्ष स्वतःसाठी कसे घेता येईल ते पाहत आहेत. मात्र या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठा परिणाम झाला असून करदात्याच्या पैशातूनच या योजनेचे पैसे दिले जात असल्याचे विरोधक म्हणत आहेत. राज्यातील महिलांना अशा प्रकारे पैसे देण्याऐवजी त्यांच्या हाताला काम द्या, अशी मागणी विरोधक करत आहेत. शेतकऱ्यांच्या बाजारभावाला भाव द्या, अशा अनेक मागण्या विरोधकांकडून करण्यात येत आहेत. मात्र राज्य सरकारने त्यांच्या टीकेला भीक न घालता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे मत आपल्याला कसे मिळतील याकडे भर देत आहेत. या योजनेद्वारे प्रत्येक पक्ष आपला जोरदार प्रचार करत आहे. याच दरम्यान महिलांसाठी आणखी एक नवीन योजना आणण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण योजनेनंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सक्षम भगिनी योजना सुरू केली आहे. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी या योजनेतून बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराची संधी दिली जात आहे. या उपक्रमात सुमारे पाच हजारहून अधिक महिलांनी सहभाग घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना राबवून महिलांना आर्थिक मदत दिल्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सक्षम भगिनी योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे आहे. या योजनेअंतर्गत महिलांना रोजगार मिळणार आहे. महिलांच्या बचत गटांना बिना भांडवल उत्पन्नाची संधी मिळणार आहे. नवरात्र निमित्त या योजनेचे उद्घाटन मंत्री चव्हाण यांनी केले आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता सक्षम बहीण योजनेचा काय परिणाम होईल, महिला मतदारांना हा उपक्रम कसा वाटतो याकडे सर्वांचे लक्ष लागले.